बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
भारतानं केलेल्या कारवाईत एस फोर हंड्रेड क्षेपणास्त्र बचाव प्रणालीची सर्वत्र चर्चा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी दिवंगत माजी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांची आठवण काढली. पाहूयात. रशियाने भारताला एस फोर हंड्रेड ट्रायम्फ ही क्षेपणास्त्र बचाव प्रणाली गेल्या वर्षी दिली. जगातील अत्यंत मोजक्या देशांकडे अशा प्रकारची प्रणाली आहे. ही प्रणाली भारतानं रशियाकडून घेऊ नये अशी विनंती युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर अमेरिकेनं केली होती. पण या विनंतीला प्रतिसाद न देता भारतानं स्वयंबचावाला प्राधान्य दिलं. पण याचा करार मनोहर पर्रीकर संरक्षण मंत्री असताना झाला होता. याबाबत रोहित पवारांनी खास पोस्ट शेअर केली आहे. रोहित पवार म्हणाले, काल रात्री पाकिस्ताननं अनेक ठिकाणी ड्रोन हल्ले केले, परंतु आपल्या सैन्यानं एस फोर हंड्रेड या अत्याधुनिक एअर डिफेन्सच्या मदतीनं सर्व ड्रोन पाडले. शिवाय पाकिस्तानच्या बॅलिस्टिक मिसाईल देखील पाडल्या आहेत. पाकिस्तानचे नापाक इरादे उधळून लावणाऱ्या एस फोर हंड्रेड आपल्या सरकारनं यंत्रणेत समाविष्ट करण्यामागे महत्त्वाची भूमिका आणि दूरदृष्टी होती स्वर्गीय मनोहर पर्रीकर यांची. स्वतः इंजिनियर असलेल्या पर्रीकरांनी त्यांच्या संरक्षण मंत्रिपदाच्या दोन हजार चौदा ते दोन हजार सतराच्या काळात त्यांनी भविष्यातील गरज लक्षात घेऊन एस फोर हंड्रेड सारखे अनेक महत्त्वपूर्ण करार पूर्णत्वास नेले. त्यांची दूरदृष्टी कायमच स्मरणात राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.